मुस्लिम आणि ओबीसी समाजात सध्या भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यासाठीच इंडिया आघाडीसोबत आम्ही जाण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत आम्ही बिनशर्त राहणार आहोत. त्यामुळे मुस्लिम समाजासह सर्व ओबीसी मविआसोबत असतील असा विश्वास ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अन्सारी यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी सांगली मिरजेत बैठकांचे आयोजन करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हा प्रमुख संजय विभुते यांच्याकडे त्यांनी पत्र दिले. अन्सारी म्हणाले, आमची ऑर्गनायझेशन देशपातळीवर कार्यरत आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेससोबत आम्ही आघाडी केली होती. त्यात मिरजेतील आमदार निवडून आले होते. त्यानंतर गेल्या पाच वर्षात देशात, राज्यात बरबादी राजकारण सुरू आहे. या विरोधातच आम्ही एल्गार मेळावे घेतले. संविधान संपवण्याचा निर्धार या सत्ताधाऱ्यांनी केला आहे. ज्याप्रमाणे तीनशे सत्तर कलम हटवले, त्याप्रमाणे ओबीसीसाठी असलेले तीनशे चाळीस कलम हटवले जाईल का, अशी भीती निर्माण झाली आहे. या द्वेषाविरोधात आम्हीही इंडिया आघाडीसोबत सहभागी आहोत. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी हद्दपार केले जाईल. राज्यात उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व मुस्लिम समाजासह ओबीसी समाजाला मान्य आहे. संजय विभुते म्हणाले, मुस्लिम समाजाचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे. त्या मतांचे ध्रुवीकरण करण्यासाठी अपक्षाकडून प्रयत्न होत आहे. मविआचे सर्व नेते प्रचारात अग्रेसर आहे. असे असताना राज्याचे नेते विश्वजित कदम यांचे नाव घेऊन मते मागत आहेत. त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र मतदारांनी आता मविआला साथ देण्याचे ठरवले आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर मेहबूब बागवान, रियाज शिकलगार, मुजफ्फर सनदी, जावेद मोमीन, शहानवाज सौदागर, गुफरान अन्सारी, इस्माईल मुजावर, आरिफ गवंडी उपस्थित होते. भा- आंबेडकर भाजपची बी टीम, शब्बीर अन्सारी म्हणाले, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत यावेत अशी इच्छा होती. मात्र ते कोणत्याही चर्चेला येत नव्हते. जागा वाटपातही ते सहभागी झाले नाही. त्यामुळे भाजपची बी टीम असल्याचा आरोप खरा असावा असे वाटते.
आज ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी या संघटनेच्या वतीने सांगली लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार व शिवसेनाचे शिवसेनाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे असे पैलवान चंद्रहार पाटील यांना बिनशर्त आम्ही पाठिंबा देत आहोत. सर्व जिल्ह्याचे, सर्व तालुक्याचे सर्व पदिका पदाधिकारी आमचे आज इथे हाजीर आहे आणि सर्व तालुक्यामध्ये हे लोक कामाला लागलेले आहे. आम्ही मोठी मोठी सभा घेऊ लागलेलो नाही. नुक्कड आम्ही कॉर्नर मिटिंग्स घराघरामध्ये जाऊन ओबीसी समाजामध्ये, मुस्लिम ओबीसी समाजामध्ये जे लोक आहे आणि आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल तर दोन हजार चोवीसची जे हे निवडणूक आहे त्यामध्ये आपल्याला या उमेदवाराला निवडून द्यायचा हेच आव्हान आम्ही संघटनेकडून करत आहोत.